नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर गव्हाच्या पिठापासून मी आज कर करंजी बनवणार आहे. चला तर मग आपण बघूया रेसिपी. तर आधी आहे ना पिठी साखर करून घेतली मी अंदाजे आणि त्याच्यानंतर खोबरं भाजून घेतलं, तूप टाकलं, तुपामध्ये गरा पण चांगला लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे मी. आणि गरा भाजून झाल्यानंतर आहे ना थोडीशी खसखस भाजून घेतली. त्यानंतर आपल्याला जे ड्रायफ्रूट घालायचे काजू बदाम ते ऑप्शनल आहे, तर ते ना भाजून घेतले. आणि त्याच्यानंतर मनुके असेच ठेवलेले आहेत मी आणि थोडेसे कट करून घेतले नंतर काजू बदाम. नंतर वेलची पूड पण त्या पिठी साखरमध्ये टाकून घेतली होती मी आणि ते सगळं मिक्स करून घेतलं. आपलं सारण तयार झालेलं आहे करंजीसाठीचं. त्याच्यानंतर पीठ मळण्यासाठी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी आणि एक वाटी घेतलेला आहे आपला बारीक रवा. तर त्याच्यानंतर मग तेलाचं आपल्याला त्याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. तर एकूण असं अंदाजे चार चार ते पाच चमचे कडक असं तापवलेलं तेलाचं मोहन याच्यामध्ये घातलेलं आहे मी. त्याचबरोबर चवीनुसार मीठ पण थोडंसं घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि तेल घालून चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं. जास्त पण घट्ट नाही, जास्त पण पातळ नाही, असं मळून घ्यायचं पीठ. आता तुम्हाला पुढं मळल्यानंतर दाखवतेच मी कशा पद्धतीने मळलेलं आहे ते. तर अशा पद्धतीने पीठ मळून झालं तर पंधरा मिनटं त्याला भिजत ठेवायचं. त्याच्यानंतर मग भिजल्यानंतर पीठ मी त्याच्या गोळ्या करून घेतल्या आणि आपलं सारण पण इकडं तयार आहे. तर एक एक करंजी असं मीडियम असं लाटून घेतलं आणि त्याच्यानंतर करंजीचा साचा आहे माझ्याकडं, तर त्यामध्ये घालून मी भरभर अशा सगळ्या करंज्या याच पद्धतीने करून घेतल्या. तर भरपूर असं सारण घालायचं, मध्ये घातलं तर चालते, साईडला असं दोन्हीकडे घातलं तरी पण चालते. आणि कडेने पाण्याचं बोट लावून घेते मी, म्हणजे चांगलं चिपकावते. मध्ये मध्येच करंजी उलगडू नये तळताना, त्याच्यामुळे ना मग कडेने पाणी लावून घेतलं आणि छान अशी आपली एक तयार करंजी तयार करून घेतली. त्याच्यानंतर बाकीच्या पण अशाच पद्धतीने सगळ्या तयार करून घेते मी करंज्या. त्याच पद्धतीने मी करून घेतल्या. त्याच्यानंतर एक कॉटनचा कपडा ओलसर करायचा आणि त्याच्यावरून टाकायच्या आणि आणखीन असेल तर त्याच्यावरती अशा टाकून घ्यायच्या. त्यानंतर तळताना येत ना जास्त कडक आपल्याला तेल तापलेलं नसायला पाहिजे, असं थोडेसे बुडबुडे येत असतील त्यावेळेस टाकायचं आणि मीडियम गॅसवरती येत ना आपल्या सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या. बघा किती छान असा कलर आलेला आहे, लालसर अशा तळून घ्यायच्या.
एकदम कुरकुरीत खुसखुशीत होते आणि खायला तर एकदम टेस्टी लागते. मैदा आपल्या शरीराला चांगला पण नसतो, त्यापेक्षा अशा गव्हाच्या जर करंज्या केल्या तर खूप छान होते. बघा तर सगळे आता करंज्या तयार झालेल्या आहेत माझ्या. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कडेलाच बेल आयकॉन आहे त्याला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.